शिराळा तालुक्यातील शेतकऱ्याची अनोखी आयडिया पावसापासून बचाव करण्यासाठी शेळ्यांना बांधले प्लास्टिकचे पोते शिराळा तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेळ्या बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही त्यांना चरावाय सोडावे लागते तर सतत पाऊस असल्याने प्लास्टिक पोत्यांचे आवरण म्हणून शेळ्या बकऱ्यांना पांघरून घालून पावसापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून अंगावर पांघरून घालून प्लास्टिक कागद शेळ्या बकऱ्यांना बांधून चरावयास सोडत आहेत पांघरून घातल्याने त्यांचे पावसापासून संरक्षण होते तसेच ते आजारी पडत नाही म्हणून त्यांना पांघरून घालून चरण्यासाठी सोडत असल्याचे बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी बोलताना सांगितले हां बोला माझं नाव प्रकाश पाटील मी चांगुरीमधून मुलाखत देत आहे तर आमच्याकडं चार दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे त्यामुळे आम्ही शेरड्यांना पांघरून घालून जनावर असणे असं रानामध्ये सोडतो थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे दिवसाला जवळजवळ शंभर मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला बारा तासात चोवीस तासात एकशे चव्वेचाळीस किलो मिलीमीटर काहीतरी पाऊस आता झालेला आहे आणि आज चार दिवसापासून असा पाऊस पडतो हां बोला मंदूर आणले ते पाऊस हाय पण आता शेरडात चारायसाठी का नाही पावसात कांबरून ना अंगावर गाठलय आणि आण हा बिरो रिपोर्ट न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी सांगली